काय करताय? थांबा, मी नाही काढणार.
त्याला पुढे पुढे त्याचं पाय पॅक करा शिवधन महाराज.
नको नको ना महाराज, नको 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 नको, अरे ते काय नको.
रिंगण मारा त्याला, रिंगण मारा त्याला.
शेती त्यांनी शेती घेतली, शेती त्या शेतीमध्ये देवीला दार नव्हतं बसवायचं.
बर,
है ना? कुणी सांगितलं दार बसवायला?
काय झालं?
हा
जरा थांबा, ही चुकी झालेली आहे. दार काय झालं? दार बसवलं नाही.
सांगतो मी, सांगतो की तुम्ही सांगतोय खरे.
हा सांग तेवढं. ए खरं आहे का बघ रे, ते करायचं कसं? ते गेलेलं गेलं, निघलं का?
काढलं ते झालं, निघालंय देवीचं निघालं. आता मी आहे ना, आता काय करणार? मी स्वतः आहे आता.
कोण आहेस तू?
नको नको नको
तू मोठा आहेस का शिवदत्त महाराज मोठा आहे? ती
मोठे नको नको.
माहित आहे का ही कोण आहे ती?
शिवदत्त महाराज आहेत,
ही कोण आहे ती? शंकरांचा आहे ती का महाराजांचा अंश आहे ती?
साक्षात शिव आणि स्वामी नरसिंह सरस्वती म्हणजे Datta महाराज यांचे एक रूप शिवदत्त महाराज आहेत.
शिव आणि Datta. ठीक आहे, प्रभाव काढून चल बाजूला, पुसर लावू नको, चल लवकर आवार. आम्ही आई सांगतो, विनंती करतोय, महाराज आमचं ऐकते ती. बघा भीती ती किती. हात लावतोयस काय?
नाही करू, नको नको
बरं ये पुढं. कोण आहे यांचं? माईक घ्या, माईक घ्या. कुठलं नाव सांगा, नाव गाव.
नको ना पुढे. इथं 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 इथं
ए अरे तिथं थांबू द्या की तिथं, त्याला बेसते ती.
सुभाष महादेव गुरु.
कुठलं गाव?
राहायला पुण्याला आहे.
पुण्याला. काय करताय तुम्ही? रिक्षा. ही मुलगा काय शिक्षण?
नको नको.
शिक्षण डिग्री ह्याला
फार्मसीला आहे मी.
हा, डी फार्मसी.
फार्मसीला
विज्ञान युगात डॉक्टरच्या ह्यातला ते डी फार्मसी म्हणजे माहित आहे मेडिकलचं चालू आहे. अशा लोकांनाही त्रास आहे. भ्रमात राहू नका. असं काय असतं का? पटतंय का? आता किती वर्षापासून त्रास आहे असा?
3 महिन्यापासून चालू आहे, 3 महिन्यापासून.
गाणगापूरला गेलता का?
गाणगापूरला मी नाही गेलो.
का रे?
गेलो लहानपणी गेलो होतो, लहानपणी.
तू स्त्री का पुरुष आहेस?
काय माहिती मला मी काय नाही माहिती, नाही माहिती, नाही माहिती मला काय मी.
तू स्त्री का पुरुष आहेस? नाही माहिती. शिवदत्त महाराज त्याला फोडा पायापासून.
नको
तिथं माहित करूया की कोण आहे.
नको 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 नको,
द्या फोडा त्याला, फोडा फोडा शिवदत्त महाराज.
मला नाही माहिती मी काय. नको नाही, मी देव पण नाही.
मग देव आहेस काय तू? माणूस?
नाही महाराज नको, मी सांगू. देवा नारायणा
नारायण डायरेक्ट सांग की,
देवा सांगतो, मी सांगतो, मी सांगतो ना देवा.
सांग की कोण आहेस?
माझ्या तोंडात शब्द फुटाणा पण सांगता नाही.
मार खाल्ल्यावर येईल की सांगाय.
नको मार, नको देवा, नको देवा पाय.
त्याला किती दिवस झालं धरून? किती दिवस झालं धरून?
झाले 4-5 महिने.
पाठवलंय का? आलायस तू त्याच्याकडे?
देवा नको, चक्कर येते मला.
पाठवलंयस का? काय झालंय तुला? पाठवलंय काय?
हा पाठवलं मला यांचं घर उद्ध्वस्त करायला.
काय करायला?
किती दिवस झाले येऊन?
आलो ना म्हणलं ना 5 महिने.
5 महिने.
हा.
किती जण आहे सा?
देवा. हा एकटा आहे.
किती जण आहे? एकटा?
हा एकटाच आहे.
तरुण होतास का म्हातारा होतास?
नाही आठवत मला.
कशाने मेलायस ती तरी आठवतंय का? हा, आत्महत्या केलतीस काय? कशाने मेलय? केवढा आहे केवढा आहे रे बाबा?
मला आठवण. हा
हा, फाशी घेतल्यास का?
मला आठवना.
आठवण फास लावलेलं बी आठवत नाही काय? दारू पेत होतास का?
काय माहिती.
काय माहिती? काट्या बसल्यावर
पण नको नको ना महाराज, राहू दे ना, कशाला मारताय? नको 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 नको.
मग सांग की काय केलंय, त्याला त्रास काय काय दिलायस तेवढा तर सांग आता. काय काय त्रास दिलायस? गुरु म्हणजे पूजा कुठल्या देवाची करता? महादेवाची. कुठं? पुण्यात.
Datta महाराजांची सेवा करते ते. Datta महाराजांची गेले 5 वर्ष तुमच्यापासून जेव्हापासून समजलं तेव्हा मी सांगतोय, जेव्हापासनं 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 यांना देवा थांबवा ना, मी सांगतोय सगळं सांगतोय.
5 महिन्यापासनं.
जेव्हापासनं यांना समजलंय तेव्हापासनं गेले 5 वर्ष झाली. 2022 ला Datta जयंतीला
5 वर्ष, 5 वर्षात आला नाही तुम्ही अजून.
नाही आलतो.
दरवर्षी येतो मी तिथं, दत्त जयंतीला आलोय आणि इथं ह्याला आलो होतो, ह्याला वाघोली.
वाघोलीला तुमचा कार्यक्रम होत, अपॉइंटमेंट पण झाली आहे त्यांची.
अपॉइंटमेंट घेऊन आला नव्हता का तू? हा, गेलाय का?
मी नंतर आलोय. अरे मी नंतर आलोय, त्यांची अपॉइंटमेंट झाली तेव्हाच. मी आता आलोय, 5 महिने झाले.
पहिल्या शक्त्या काय झाल्या?
पहिल्या त्यांच्या मागे शक्ती नव्हती. संतोष दादांनी सांगितलेलं थोडस वाईट दिवस आहे, तुम्ही नामस्मरण करा आणि ते अभिषेक घाला तुम्ही.
बर, मग अभिषेकला काय होते त्यांच्या घरात?
हा
कोण येतंय?
अभिषेकला थोडं. हा शिवदत्त महाराज, नरसिंह सरस्वती महाराज येतात.
कोण येतंय? कुठलं देव येते ते? असा मार्ग आहे का कुठं?
हा नाही नाही कुठंच नाही.
असा मार्ग आहे का कुठं? हा, नाही.
नाही.
चांगला आहे का वाईट आहे?
हो चांगलं आहे चांगलं आहे.
आता पुण्यात एक कार्यक्रम आहे परवा दिघीला, तू बी येणार काय तिथं?
सांगितलं आम्हाला डिग्री रोडला आळंदीला. बघू.
का रे मारत नाही तिथं
नाही नको नग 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 नग
का रे?
नग.
दिघीला येत.
मारतात मला महाराज, नको.
शिवदत्त महाराजांचं दर्शन घेऊन सांग मी आता येतो म्हणून कार्यक्रमाला.
मी नाही येत, मी येणारच नाही. बघू कसं आणतो मला. मी येणार नाही, नको नाही.
शिवदत्त महाराज त्याला पिळा पिळा जरा, पिळा पिळा पिळा.
येतो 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 ना, येतो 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 दिघीला येतो महाराज, माफ करा, येतो.
ऑर्डर कुणाची पाळायची असत्या?
आ
कुणाची ऑर्डर पाळायची असत्या?
काय तुमची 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 महाराजांची.
ऑर्डर कुणाची पाळायची असत्या? कुणी दिलं ही कार्य आम्हाला?
हा नरसिंह सरस्वती महाराजांनी.
नक्की का?
हो.
काय लागा साधा माणूस म्हणून आमचं काय ऐकायचं नाही असं ठरवलंयस काय?
नाही नाही नाही, सॉरी, माफ करा.
साधा आहे ना आम्ही?
हा
नाही, महाराज आहेत महाराज.
नाही.
महाराज महाराज जायची आम्ही नाही महाराज, हे महाराज आहे ते आमचं. ठीक आहे, ये प्रभाव काढ, काय काय केलंयस त्याला? शिक्षणात व्यत्यय आणलायस काय?
आणलंय की.
ते काढून घे प्रभाव. तुला मुक्ती पाहिजे का?
हा मग.
मुक्ती म्हणजे पुढचा जन्म बघायचा आहे का तुला?
हो.
नामस्मरण करणार का? दावला होतं काय?
हो, कॅन्सरवर आणलंय मी ह्याच्या.
काय ऐका, रिपोर्ट बघा.
हा काय हा ह्याला काय वाटतं? ह्यांना नामस्मरण करण आणि मी सोडून देईल. अरे ह्याच्या घरच्या ह्यांना नाही केलं म्हणून ह्याच्या बायकोला धरलं मी. हा
ए बायको बी आहे का हिची?
हा, घरच्यांना बी बोल.
आली आहे तिथं बसली आहे बघ.
तिला काय कॅन्सर तोच केलंयस काय?
ब्लड कॅन्सर आहे.
पुण्याला तो केलंयस काही?
ह्याला.
नाही, मी नाही केलं, देवीने केलंय.
मग कुणी केलंय? देवी करते, देवी कॅन्सर.
सांगतो
हा
केले, ऐक खरंय.
हा खरंय.
त्यांच्या शेती, त्यांनी शेती घेतली आहे, शेती.
बर,
त्या शेतीमध्ये देवीला दार नव्हतं बसवायचं. है ना, कुणी सांगितलं दार बसवायला?
काय झालं?
हा
जरा थांबा, ही चुकी झालेली आहे. दार काय झालं? दार बसवलं नाही.
सांगतो मी, सांगतो की तुम्ही सांगतोय खरंय खरंय.
हा सांग तेवढं. ए खरं आहे का बघ रे,
बरे म्हणलं की मग बाबा म्या काय
बघा यांच्या.
काय सांगतो तुम्ही?
हा काय
हा, त्यांच्या शेती घेतली त्यांनी भावानी मिळून उमरग्यामध्ये, आमच्या गावात, गाव सोडून गावाला घेतलंय.
कुठं घेतली? कुठं? बर बर बर
घेतलं आणि देवीला दार नव्हतं बसवायचं, त्यांनी बसवलंय.
बर,
देवीने त्यांना सजा दिली,
दार बसवलंय तुम्ही.
देवीने त्यांना सजा दिली. त्यांच्या ज्यांनी यांच्याकडनं शेत घेतलंय, म्हणजे या माणसाने ज्यांच्याकडनं शेत घेतलंय, या माणसाने ज्यांच्याकडनं शेत घेतलंय ना, त्यांच्या तीन खानदान, तीन पिढ्या, अरे तीन ते तीन पण काय नाही, त्यांची जेव्हापासून मंदिर बनलं तेव्हापासून त्याला दार नाही. आणि तुम्ही बसवता वय?
मला माहिती ना.
ठीक आहे.
हा,
बघा ही फॉल्ट किती मोठा आहे, असं सुद्धा गोष्टी करतात या.
आणि मी आता पण सांगतोय, ती देवी ह्याच्या पुढे कुणाकडनंच दार बसून घेणार नाही.
असू दे येईल. आता ती देवी कुठली आहे तिथं?
तुम्ही काढलं मग
लक्ष्मी माता आहे.
लक्ष्मी माता. आता कॅन्सरचं आम्ही इथनं विनंती, तुम्ही बी डोकं टेकून विनंती करा देवीला, इथंच उद्या फायनल डिसिजन.
त्यांनी सांगतो, ऐका पुढं काय झालं.
हा पुढं सांग. आता ते करायचं कसं? ते गेलेलं गेलं, निघलं का?
काढलं ते झालं, निघालंय देवीचं निघालं. आता मी आहे ना, आता काय करणार? मी स्वतः आहे आता.
कोण आहेस
महाराज बी आहे.
तू?
नको नको नको
तू मोठा आहेस का शिवदत्त महाराज मोठा आहे?
मोठे नको नको ना,
ये घे आता, मी आहे, मी आहे करायला. महाराज
नको.
ये पुढे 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 ये.
माझं पाऊल पुढे पडेना मारलंकर.
बघू, उचलून टाक की बघू,
माझा
बघू की.
खरंच पुढे पडेना.
बघा ही कसा आहे. ए पायाचं घे इकडे व्हिडिओ बघू. शिवदत्त महाराज याचा पाय मोकळ करा इकडं.
यांनी
आता ए जरा थांब, दोघं बी लक्ष द्या, डोकं टेकून देवीला विनंती करा. दरवाजा उद्याच्या उद्या जाऊन काढा तिथनं.
काढलाय त्यांनी,
काढलाय दरवाजा.
काढलाय का?
काढलाय हो, काढलाय.
मग आता कॅन्सरचं
सांगतो ऐका, काढलाय त्यांनी, ती देवीने प्रभाव काढलाय.
मग आता काय हे रिपोर्ट मध्ये कसा आलता?
देवी सोबत मी पण होतो ना, मी 5 महिने, देवी 3 महिने मागे लागली आहे त्यांच्या गेल्या, मी 5 महिन्यापासून
तू बी होतास वे, म्हणजे तू आणि तू 5 महिने, मग ते कॅन्सरचं बी तुम्ही करता काय?
देवीने कॅन्सर घातले महाराज.
देव कसं बघा, म्हणजे जर चुकलं झालं बाबा ठीक आहे, पण अशा गोष्टी सुद्धा घडतात ही विश्वास वाटतोय का?
देवीला दरवाजा नकोय ना.
आलाय का रिपोर्ट यात? कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे?
भारती हॉस्पिटलला आहे.
साई.
साईज नाही, ला ऍडमिट केलं तर 9 महिने, आपलं 9 दिवस.
बरं, आता महाराजांच्या कृपेनं क्लिअर झालंय का?
हा, ते कॅन्सर क्लिअर झालंय, पण शारीरिक व्याधी आहे की.
झालंय का क्लिअर? आता इथनं गेल्यावर क्लिअर आला पाहिजे रिपोर्ट तुझा बेनती.
दरवाजा काढून आलाय, त्याच्यानंतर रिपोर्ट नॉर्मल आलाय.
टाळ्या वाजवा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हे विज्ञान हे रिपोर्ट आहे ते आणि हे विज्ञान आहे आणि या शक्ती आहे त्या.
Datta महाराजांनी साक्षात Datta मानसीय सरस्वती महाराजांनी ह्यांच्या स्वप्नात आलते.
आणि काय सांगितलंय?
स्वप्नात येऊन म्हणले, म्हणजे स्वप्नात नाही आले, सॉरी सॉरी, त्यांनी मार्ग दाखवलं. त्यांनी नको सांगतो, खरं सांगतो, त्यांनी मार्ग दाखवलं की म्हणजे नाही का एका बाबा पुण्यात एका बाबांनी त्यांना सांगितलं तुम्ही जावा ते काढा, आणि यांनी काढलं.
सांगितलं का?
देवीनी प्रकोप कम केला. पण मी नाही करणार, मला पाठवलंय, हा मी उद्ध्वस्त करणार.
करणार आहेस?
नाही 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 करणार,
तुम्ही जुलत महाराजांना पाठवा.
नाही नाही नको नको
तुझ्या पाठीमागे शिवदत्त महाराजच पाठवतो आम्ही कायमस्वरूपी.
नको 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 नको.
लावून देऊ काय कायमस्वरूपी?
आता पण येतात ते त्यांच्या घरी.
तुला मुक्ती पाहिजे का?
मुक्ती पाहिजे, मुक्ती पाहिजे.
पुढचा जन्म नामस्मरण करणार का?
हो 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 करणार.
तरुण होता स्त्री का पुरुष होतास तू? खरं सांग, नाही तर सटकन मिळतली.
मला आठवना, मला खरं आठवना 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 आठवना, खरं आठवना माझ्या डोकं.
हा आठवण बदला का माणूस होतास, आठवण नाही. फास लावून घेतलायस का?
हा
पुढचा जन्म बघायचा आहे का?
हा
हे बघा जन्म, विनंती करा, बघा जन्माला कुठलं घालते ते दुराचारी वागलं तर. प्रभू त्याला पुढचा जन्म दाखवा. तू बी बघ, तू बी बघ रे, नामस्मरण कर. कुठला जन्म आहे? कुत्र्याचा आहे काय?
नाही.
नाही दिसत नाहीये.
कुठला आहे मग? प्रभू त्याला दाखवा जन्म.
आता कमी करावा बघा.
तू पुण्य केलेस वे.
ए दत्त दिसत नाहीये.
कुठला? ए बघ रे कुठला जन्म. प्रभू त्याला पुढचा जन्म दाखवा. नामस्मरण करतो म्हणावं, जन्म दाखवा म्हणावं.
गुरुदेव दत्त गुरुनाथ नामस्मरण करतो देवा. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, नरसिंह सरस्वती महाराज दाखवा जन्म, जन्म दाखवा, जन्म दाखवा, जन्म दाखवा.
दाखवा त्याला जन्म. भगवंता कृपा.
कुठला तर प्राणी दिसतोय,
अरे कुठला सांग की आम्हाला काय दिसतंय?
कोंबडा कोंबडा कोंबडा.
छोटा दिसतोय, छोटा दिसतोय मला.
कोंबडाच का? आता बारका कोंबडा असतोय की, तू खात होतास का कोंबड?
काय कोंबडाच असन.
हे बघा इकडं
लाल लाल मध्ये आहे.
हाय का लाल?
आहे, कोंबडच आहे.
ही जरा ही मगाशी होतं ती काय हत्ती बित्ती आहे का, का वाघ आहे ती होत्यात? तुम्ही पुढे या जरा. ते वाघात एक दोन वेळा आले शकते, बघूया काय आहे तेवढं सांगा जरा. या बघू, हे नवीन एक काटला तर प्राणी आहे आमच्यात. ती जरा बघतोय कसा, बघितलंय का मगाशी? एक मागच्या बी वेळा होता व्हिडिओमध्ये, पण ते गेलं माझ्या ध्यानात आलं नाही. आज बी विचारायचं पण ते आता बोलल्यामुळं लक्ष गेलं. विनंती करा, येऊ द्या म्हणावं आमचं काय असेल ती. डोकं टेकून बोलवा, ती चार पायानं चालतंय कसं बघू ती नेमकं काय आहे.
त्यांच्या घरच्याला बी.
आलं बघा. कोण आहे सा तुम्ही? ए कोण आहे दिसतंय का? काय जनावर आहे काय त्यात?
मांजर आहे, मांजर.
मांजर.
प्राणी आहे, प्राणी आहे.
कसलाय प्राणी?
ए ए, नाही.
दोघात मेळ करा, कुठलाय प्राणी तो?
प्राणी मला नाही माहिती, मी नाही सांगत. हट.
<laughs> ए कुठलाय प्राणी?
काय माहिती कुठलं हे.
मांजर, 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 मांजर. महाराजांना नाव सांगेन मी. महाराज मला मारतो, याला बी मारा की तुझं मजाक केलं मारतो.
नाव सांगणार आहे का दोघं बी? ए ए आहे का मांजर का वाघ आहे? कोण आहे वाघ? दरकारी मुक्ती दर्शन कसं घेतलं आमचं? मुक्ती पाहिजे का? मुक्ती पाहिजे काय वाघाला? नाही. वाघ आहे का मांजर आहे काय?
गुरकायला लागले, मांजरच आहे, गुरकायला लागले.
मांजराची मावशी खवल्या मांजर दिसतंय काय? ए ए चल बाजूला, चल बाजूला, चल बाजूला.
अरे त्याला भाई आहे बाई.
काय कोण आहेस रे तू? मुक्ती पाहिजे का? एक नवीनच आज पहिल्यांदा 18 वर्षात आले जास्त.
ये की इथं महाराज आहेत, मला मार, तुला नाही मारणार होय.
शिवदत्त महाराजांना बोलवू काय? बोलवू काय? हा शिवदत्त महाराज फोडा याला जरा द्या शासन. जनावराचं बी aatma. हा काय वाघ देवे असे येत नसते त्या. वाघजाई असलं काय? वाघजाई वे वाघाच कुठं? सैलानी बाबा कुठं? बर, आता तेवढं काय माहित नाही आम्हाला. मग असा वाघागत असतोय काय सैलानी बाबा? हजरी मग शंत्यार कसा होतो या? मग त्रास होतोय का?
चला सैलानी बाबा वा बाजूला या, पुढं या, जरा त्रास देऊ नका भक्ताला.
या Datta महाराज घेते ते आशीर्वाद घेऊन जा.
या, या.
वा मोकळे, वा मोकळे.
ए बाबा, वाघ वाघ होता काय सैलानी बाबा?
मी तर काय सोडणार नाहीये.
वाघ होता काय? वाघ जाय म्हणते ती काय? ठीक आहे, वाघ जाय म्हणजे वाघातलंच आहे प्रकार. लका तुम्हाला मांजरण मांस वाघ कळत नाही बे. राहील का मारायचं, खाईल की अखंड. चला या पुढं.
याच्या पोराला मुतखड्याचा त्रास होता महाराजांनी.
चला या. चला असू द्या, भक्ती करत होत्या काय वाघ जायची. चला होऊ दे.
वाघजाई वाले बाबा चारो दिन, सैलानी बाबा की दो चारो दिन.
की जय. परभणी जिल्ह्यात सैलानी बाबा कुणाला माहित आहे का? बुलढाणा, बुलढाणा. ठीक आहे, चला बसा मावशी. चला ए प्रभाव काढून चल बाजूला, काढणार नाही.
काय करताय? थांबा, मी नाही काढणार.
जरा पुढे पुढे त्याचा पाय पॅक करा शिवधन महाराज.
नको.
रिंगण मारा त्याला.
महाराज नको.
रिंगण मारा त्याला.
नको नको नको, अरे ते काय नको.
पॅक उद्या जाग्याला पॅक करा शिवदत्त महाराज.
हो महाराज, मी करतो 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 महाराज, करतो. नाही खरंच करतो, मुक्त करतो. मला माफ करा. यांचे कुटुंब करतात, यांचे ते वडील ते माणूस करते, ते आई करते. आईला आधी केलं, आई करत होती, मुलगा थोडा थोडा करतो कॉलेजमुळे, म्हणून आता हाला पकडलं, पण हाला सोडतो, सोडतो मी सोडतो.
प्रभाव काय टाकलायस त्याचा आता?
प्रभाव इथं मोरामध्ये पुण्यातनं निघालो, शंभू महादेवाला गेलो, मोठ्या महादेवाला.
काय काय दुखवलंय? हा. शिंगणापूरला.
हा.
बर.
तिथनं आलो, आल्यानंतर इथं पाय ठेवले की हे जे पाय दुखायला लागले.
कुणाचा?
या पोराचा.
तो दुखवलास काय?
मग.
बर. शंभू महादेव.
शंभू महादेव गेलतो की आता सकाळी दर्शन करून इथं आलोय.
शिंगणापूरला गेलता काय? शंभू महादेवांना माहित आहे का ही कोण आहे ती?
शिवदत्त महाराज आहेत.
ही कोण आहे ती? शंकरांचा आहे ती का महाराजांचा अंश आहे ती?
साक्षात शिव आणि स्वामी नरसिंह सरस्वती म्हणजे Datta महाराज यांचे एक रूप.
शिव आणि Datta. ठीक आहे.
शिवदत्त महाराज.
प्रभाव काढून चल बाजूला, पुसर लावू नको, चल लवकर आवर. आता मार दिला की पुन्हा थांबणार नाही.
नको.
काढतोयस का लवकर? त्याचं काय काय दुखवलं?
काढतो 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 काढतो.
काढतोय का बघ रे.
काढायचे काढायचे.
सगळा काढतोय का बघ.
चाललंय चाललंय चाललंय, पायातनं चाललंय, हळूहळू खाली उतरायला लागले.
लातूरला चांगला चालला का रे कार्यक्रम बाबा? किती लोक लातूरला लागली तिथं?
त्यातली लातूरची 8, नांदूरची 4.
भक्ती मार्गात लोक किती येणार तिथली? कळलाय का त्यासनी मार्ग तरी Datta महाराजांचा?
झालं.
काढलायस का?
निघाले हो, कमी दुखतोय.
पुढे बाबा, तुझं नाव काय? शिक्षण?
बी फार्मसी सेकंड इयरला.
नामस्मरण जरा जास्त कर की.
हा.
शक्ती दिसते का तुला?
शक्ती नाही दिसत.
नाही का? ठीक आहे, या आता दिघेला कार्यक्रम आहे, या तिथं.
हो.
ठीक आहे, असू दे, चला.